कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. nitesh rane, vaibh Naik एकत्र प्रचारात. वैभव नाईकांनी भूमिकेवर दिले स्पष्टीकरण. शहर विकास आघाडीसाठी करणार प्रचार, विकासासाठी विरोध, सहकार्याची भूमिका. खेड रुग्णालय पुन्हा बंद, उपोषणाचे फलित वाया, गोरगरिबांची आरोग्य सुविधा धोक्यात. मनसेच्या रोजगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद, हजारो तरुणांना नोकरीची संधी. आणि नवभारत हायस्कूलमध्ये किल्ले स्पर्धा, विद्यार्थ्यांनी साकारल्या ऐतिहासिक गड, जागतिक वारसा किल्ल्यांच्या प्रतिकृती. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्यात सध्या राजकीय वातावरण तापलेलं असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी आणि प्रचारसभांचा जोर वाढला. याच दरम्यान nitesh rane आणि vaibh Naik हे एकत्र प्रचार करताना दिसले. या एकत्र प्रचारामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र या सर्व चर्चांना पूर्णविराम देत ठाकरे शिवसेनेचे नेते वैभव नाईक यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मग आमची भूमिका स्पष्ट आहे, कुठल्या पक्षाच्या भूमिकेवर आम्ही नसणार आहोत. आम्ही तिथल्या शहर विकास आघाडीच्या जे आहेत त्यांचा प्रचार ते शहर विकास आघाडी म्हणून करतील. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. आज अनेक आमिष येऊन सुद्धा आमच्यावर अनेक कार्यकर्ते राहिलेत, उमेदवार राहिलेत आणि आम्ही स्वतः उद्धवजींबरोबर आहोत. त्यामुळे आम्ही मालवणमध्ये प्रचारामध्ये आहोत आणि आम्ही आमची भूमिका जिथे विरोधाची असेल तिथे विरोधाची बाजू, जिथे सहकार्य असेल तिथे सहकार्याचे करू.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली आहे. ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार नाईक यांनी शहर विकास आघाडीच्या प्रचारात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 17 मध्ये त्यांनी डोर टू डोर प्रचार मोहीम राबवली आहे. यावेळी नाईक यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर आणि प्रभाग 17चे नगरसेवक पदाचे उमेदवार सुशांत नाईक यांच्यासाठी मतदारांशी थेट संवाद साधलाय. घराघरात जाऊन त्यांनी नागरिकांसोबत चर्चा केली आणि शहर विकास आघाडीला निवडून देण्याचे आवाहन केलं आहे. या प्रचार फेरीत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, शहर विकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर आणि इथले स्थानिक उमेदवार सुशांत नाईक यांच्या प्रचाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद आजपासून मिळत आहे. शहर विकास आघाडीला लोकांचा सध्याच्या कारभाराच्या भ्रष्टाचाराविरोधात जोरदार प्रतिसाद मिळत आहे आणि आमचे सगळे उमेदवार निवडून येतील याचा मला विश्वास आहे.
तर मालवणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्व उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. पण कणकवलीमध्ये तिथल्या स्थानिक नागरिकांनी विनंती केली होती की आम्हाला पक्षातर्फे नको तर आम्हाला शहर विकास आघाडी म्हणून लढवायचा आहे आणि तो निर्णय स्थानिक नेतृत्वाने या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्याप्रमाणे ही निवडणूक लढवत आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. निवडणुका जवळ येताच राजकीय वातावरण तापलं असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते vaibh नाईक यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय.
नाही, खरं तर दोन्ही सत्ताधारी गेल्या 1.5 वर्षापूर्वी काय करत होते, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कसे गळे घालत होते आणि आज कसे एकमेकांची लक्तरे करतायत, म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, विकासासाठी बाहेर नाही, जे काम केलं नाही ते दुसऱ्यावर ढकलतायत. म्हणजे एक लोक गेले की सांगतायत की ते आमदार nitesh rane असल्यामुळे झालं नाहीत आणि शिंदेवाले गेले की सांगतात की भाजपचे पालकमंत्री असल्यामुळे हे काम झालं नाही आणि त्यामुळे दोन्ही एकमेकावर घालतायत. त्यामुळे लोकांनी सुज्ञपणे विचार करतील आणि त्याचा फायदा आम्हाला होईल.
रत्नागिरीतील खेड नगरपालिका दवाखान्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. गोरगरिबांसाठी महत्त्वाचे असलेले हे रुग्णालय पुन्हा बंद पडल्यानं नागरिकांचे हाल होतात. सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधलंय.
आज 26 जुलैच्या रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो होतो. या दवाखान्यासाठी बसलेलो. आमचं 84 तास उपोषण त्यावेळेला चाललं. 84 तास उपोषण चालू असताना आम्हाला एवढी वाईट परिस्थिती आली, पावसात आम्ही उपोषण केलेलं. आमच्याजवळ त्यांनी जवळजवळ 2 दिवस कुठला माणूस पाठवलाच नाही की तिथं बा कशाला उपोषणाला बसलेत, काय बसलेत. हा नगरपालिकेचा मोठा विषय होता. 4 वर्षे दवाखाना हा बंद आहे आणि त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो. ते सर्व जाऊन आमच्या तेव्हा तिसऱ्या दिवशी त्यांचा अधिकारीचा साहेब आला आणि आज 10 तारखेला दवाखाना चालू झाला. 14 जुलै 2025 10 तारखेला दवाखाना चालू झाला आणि फक्त 2च महिने हा दवाखाना चालला. गणपतीच्या नंतर परत हा दवाखाना बंद झाला. म्हणजे आम्हाला एवढंच फक्त बोलायचं आहे की आमच्या जखमीवर त्यांनी मीठ चोळले की काय, असा आम्हाला आता प्रश्न पडतोय. आता हे बघा, गोरगरीब आमचे सगळी जनता आहे, सगळी जवळजवळ खेड तालुक्यात, खेड शहरात दवाखाना आहे. खेड शहरात 80% गोरगरीब जनता आहे. त्यांचा आता हा प्रश्न पडलाय. ताई, तुम्हीच सांगा आता तुम्हाला किती वर्ष तुम्ही हा दवाखाना बंद पडताय, चालू व्हायला पाहिजे ना ताई?
चालू
हो, चालू व्हायलाच पाहिजे.
चालू व्हायला पाहिजे. काय गरीब आम्ही कुठं जाणार?
आम्हाला ते कल्पना
आणि कलबणीत एवढं आंधळं बिंधळं माणूस जास्त सिरियस असलं की कलबणीत पळूस तर आमच्या हाल आम्हालाच माहिती काय होतात.
आम्हाला कलबनी जायला परवडत नाही म्हणा हो. 300 रुपये रिक्षाला भाडं लागतं. हे आमच्या नगरपालिकेत जे दवाखाने ते पहिल्यापासून चालू होतं, ते तसंच चालू ठेवायला पाहिजे.
तसंच चालू व्हायला पाहिजे.
हा, तर नागरिकांचं म्हणणं आहे की पहिल्यापासून जो वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या यांचा दवाखाना जो नगरपालिका हक्काचा, म्हणजे इथं झिरो पैसे, अजिबात पैसे इथे लागत नाहीत. काय असेल ते लोक 10 रुपये ते 30 पैसे देतात, तरी सुद्धा आता हा दवाखाना चालू व्हावा ही आमची मुख्य अधिकारी साहेब नगरपालिकेला ते हात जोडून आमची आता शेवटची त्यांना विनंती आहे की हा परत एकदा दवाखाना तुम्ही चालू करा.
विनंती आहे.
हे गोरगरिबांचे खूप हाल होत आहेत. 4 आण्याची कोंबडीने 12 आण्याचा मसाला होतो. कलबनीत जायला 500 रुपयाची रिक्षा लागते तिथे. कसं परवडणार? घरातली कामं आटवून जाणार की कसं करणार? मुलं बाळं, छोटी बाळं सगळी त्यांना आहेत, होत नाही जाणं.
होत नाही जाणं.
आता हे त्यांचंच झाले म्हणून आमच्याकडे आले ते आणि त्यांनी सांगितले, दादा
आम्ही दोनदा ऍडमिट झालो तर दोनदा आमचे पैसे भरपूर गेलेले, आम्हाला येणं जाणं होत नाही.
आणि तिथे पेशंटला सोय आहे आणि त्यांच्याबरोबर माणूस असतो त्यांना सोय नाही.
तो
सोय नाही.
मग तो माणूस इथपर्यंत यायचं, परत करून परत जायचं, म्हणजे केवढ्यात
परत द्यायचं.
पण आमची अशी मागणी आहे की आमच्या जे नगरपालिकेत जे दवाखाना चालू होतं ते पहिल्यापासून दरवर्षी तसंच चालू राहावं, हा बंद पडावं नाही.
पडतंय ते आम्हाला. ज्यांच्या पेशंट असते त्यांच्या मुखात काय पडत नाही.
कायमस्वरूपी डॉक्टर पाहिजे.
हा,
आणि MBBS कायमस्वरूपी डॉक्टर आम्हाला इथं द्यावा, हीच आमची शासनाला प्रशासनाला विनंती आहे.
आमच्या जन्मापासून हा हॉस्पिटल चालू होता.
ठाणे मनसे प्रभाग क्रमांक 8 तर्फे आयोजित युवा शक्ती रोजगार अभियानाला तरुणाईचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. मनसे नेते अविनाश जाधव यांच्या हस्ते या भव्य रोजगार मेळाव्याचं उद्घाटन पार पडलं. नोकरीच्या शोधात असलेल्या सुशिक्षित तरुणांना योग्य संधी मिळावी या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. शेकडो तरुणांनी यात उत्साहानं सहभाग घेतला. या अभियानात विविध नामांकित राष्ट्रीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्या सहभागी झाल्या होत्या. तांत्रिक, बँक, ऑफिस, रिटेल, लॉजिस्टिक अशा अनेक विभागांसाठी मुलाखती घेण्यात आल्यात. उमेदवारांच्या क्षमता पाहून त्यांना तात्काळ इंटेंट लेटर देखील मिळालंय.
महाराष्ट्रामध्ये अनेक तरुण हे बेरोजगार आहेत आणि त्यांना एक चांगली संधी मिळावी यासाठी आमचा हा रोजगार मेळावा आहे. आपल्या ठाण्यामध्ये जर तुम्ही पाहाल तर अनेक तरुणांकडे आत्ताच्या घडीला रोजगार हाताशी नाही आहे. सो अनेक लोक आमच्या मनसेच्या शाखाध्यक्ष शाखेत असतील, येऊन अर्ज करत असतात की कुठे नोकरी असेल तर आम्हाला सांगा. त्याचाच एक भाग म्हणून आमचे सचिन कुरल असतील किंवा गणेश सातव असतील, त्या लोकांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम आज इथे करण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि मला अंदाज आहे की किमान 1000 मुलांना आज इथनं नोकऱ्या मिळतील.
तर सर, ठाणे शहरातील सध्याची बेरोजगारीची परिस्थिती आपण कशी पाहता?
मला असं वाटतं की बेरोजगारी हा पार्ट तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक नैराश्याचं वातावरण आहे. सो त्यांच्यातलं जे नैराश्याचं वातावरण आहे ते कमी करण्याचं काम आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो.
महागाई आणि रोजगारातील असमतामुळे तरुण निराश होत आहेत. मनसे त्यांना मेळाव्यातून कोणती हमी देऊ शकतो?
बघा, इथे ऑन the spot जॉबची उपलब्धता आहे. एखादा मुलगा जर योग्य कॅटेगरीमध्ये बसत असेल तर त्याला इथे जागेवरच जॉब मिळेल याची हमी देतोय आम्ही.
प्रेरणा अशी आहे की आताचं जे राजकारण चाललेलं आहे, आमच्या प्रभागातलं राजकारण असो का ठाण्यातलं राजकारण असो, या राजकारणामध्ये या राजकारणी लोकांनी युवा यांच्या रोजगाराबद्दल कोण विचारच करत नाही. हे वेगळंच राजकारण चाललं आहे. इथूनच प्रेरणा मिळते का युवा शक्ती, युवा लोकांसाठी काहीतरी करावं असं मला ते वाटलं, म्हणून मी हे सर्व करत आहे.
आणि आपल्या ठाणे शहरातील सध्याची बेरोजगारीची परिस्थिती आपण कशी पाहता?
मी तेच सांगितलं ना, काय यांना काय पडलेलीच नाही कोणाला. आणि हे जे मी राबवतो आहे ते काय फक्त आज पुरता नाही आहे, पुढच्या 365 दिवस मी राबवणार आहे. आजची जी परिस्थिती बघितली आहे त्या ही परिस्थिती बघून असं वाटलं का हे एक आणि दोन दिवसाचं काम नाही आहे, याला 365 दिवस तर काम यावर केलं पाहिजे आणि ते मी करणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यावरती पूर्ण ताकदीने काम करणार.
हा, इकडे खूप मला चांगलं वाटलं. इथं अपॉर्च्युनिटी खूप चांगली होती दिलेली. जे पण वेकन्सीज आहेत ते खूप चांगले होते आणि interview पण चांगला झाला. तर आता मला जॉब अपॉर्च्युनिटी भेटली आहे वागळे इस्टेटमध्ये ज्युनियर अकाउंटसाठी, तर त्यासाठी thank you.
इथे सचिन दादांमुळे एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी भेटली जॉबसाठी. त्यांच्यामुळे आणखीन प्लॅटफॉर्म आपल्याला माहिती पडले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
आज आमच्या माजिवडा गावामध्ये सचिन कुरेल साहेबांनी आमच्यासारख्या ग्रॅज्युएटसाठी 12वी पास आणि 10वी पास ह्या मुलांसाठी जॉबचा एक मेळावा ठेवला होता आणि या मेळाव्यामध्ये मला एक चांगला जॉब मिळालेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील इतिहासप्रेमी, इतिहास शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रभावीपणे माहिती देण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रोटरी शाळेत जिल्हास्तरीय इतिहास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शाळेत महाराष्ट्रातील नामवंत आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, जय शिवराय. शिवशंभो विचार मंच रत्नागिरी यांच्यातर्फे दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी रविवार या दिवशी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल इथं आपण एक दिवसीय इतिहास अभ्यास कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्रातील नव्हे भारतातील श्रेष्ठ आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक श्री पांडुरंगजी बलकवडे, त्याचबरोबर श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे श्री सुधीरजी थोरात आणि मोडी लिपी अभ्यासक श्री रुपेशजी मोरे हे आपल्याला लाभलेले आहेत. यामध्ये आपण महाराजांच्या इतिहासासोबतच मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाची कित्येक सोनेरी पानं उलगडून पाहणार आहोत. माझं सर्वांना आवाहन राहील, इतिहासप्रेमी, इतिहास शिक्षक, इतिहासाचे विद्यार्थी, अगदी इतिहासामध्ये संशोधन करणारे सुद्धा संशोधक, या सर्वांना माझं आवाहन राहील की या दिवशी आपण या कार्यशाळेला उपस्थित राहावं. तसेच शिवशंभो विचार मंच रत्नागिरी यांच्यामार्फत पुस्तक प्रदर्शन आणि इतर बऱ्याच गोष्टी तिथं आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन की या दिवशी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. जय शिवराय.
महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देणाऱ्या एका अनोख्या स्पर्धेची बातमी आहे. भरणे येथील नवभारत हायस्कूलमध्ये नुकतीच एक भव्य किल्ले प्रतिकृती स्पर्धा उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी आपल्या सृजनशीलतेतून महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक असलेले गडकिल्ले जिवंत केलेत. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी केवळ किल्ले बनवले नाहीत, तर जागतिक वारसा स्थळांच्या यादीतील विविध किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारत आपल्या ऐतिहासिक ज्ञानाचं दर्शन घडवलंय. प्रत्येक प्रतिकृतीमधून विद्यार्थ्यांची कल्पकता आणि इतिहासाप्रती असलेली श्रद्धा स्पष्ट दिसत होती. गडकिल्ले प्रेमी आणि इतिहास अभ्यासक डॉक्टर परेश मळणगावकर तसेच विनय माळी यांनी या आकर्षक प्रतिकृतींचे बारकाईने परीक्षण केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या अद्भुत कलाकृतींचे आणि त्यांच्या प्रयत्नांचे भरभरून कौतुक केले. या स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे खजिनदार राजाभाऊ बैकर यांच्या हस्ते झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गोवळकर साहेब, काळकाई मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष जगदाळे, भरणे ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. नवभारत हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भरणेचे प्राचार्य बोधे सर, उपप्राचार्य शिंदे मॅडम आणि पर्यवेक्षक काळे सर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाविषयी प्रेम आणि जागरूकता वाढण्यास मदत झाली. कांदिवलीमध्ये शिवसैनिक आणि माथाडी कामगार नेते मंगेश कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं मंगेश कदम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. तत्पूर्वी त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी जाऊन आदरानं नमन केलं. मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जामगे गावचे सुपुत्र असलेले मंगेश कदम यांनी मुंबईत येऊन मेहनतीनं स्वतःची ओळख निर्माण केली. एका सामान्य शिवसैनिकापासून ते माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी म्हणून त्यांनी कामगार क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. उत्कृष्ट संघटक आणि कामगार हितासाठी झटणारे व्यक्तिमत्व म्हणून ते परिचित आहेत. प्रामाणिकपणा, संयम आणि सर्वांना आपलेसे करणारा त्यांचा स्वभाव कार्यकर्त्यांना नेहमीच प्रेरणा देतो. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. माथाडी कामगार आणि सामान्य नागरिकांसाठी ते नेहमीच कार्यरत असतात. खेड तालुक्यातील महामार्ग पोलिसांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कर्तव्यदक्ष महामार्ग पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. लायन्स क्लब लोटेच्या वतीनं परशुराम येथील आम्रबन हॉटेलमध्ये हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या आरोग्य तपासणी शिबिरात चिपळूण आणि कशेडी टॅपमधील सुमारे 25 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. लायन्स क्लब लोटेचे डॉक्टर ऋषिकेश चितळे आणि डॉक्टर किरण जाधव यांनी सर्वांची सखोल आरोग्य तपासणी केली. विशेष म्हणजे आवश्यक ती सर्व औषधे लायन सूर्यकांत साळुंखे यांनी मोफत उपलब्ध करून दिली. यावेळी महामार्ग पोलीस रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत हातखंबा टॅपचे दीपाली जाधव, चिपळूण टॅपचे पोलीस उपनिरीक्षक इर्शाद बेग तसेच इतर सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी लायन्स क्लब लोटेने हे शिबिर आयोजित केले होते.
आज लायन्स क्लब इरलोटे यांच्या सहकार्यानं महामार्ग पोलीस मदत केंद्र चिपळूण आणि कशेडी यातले जे हजर अंमलदार आहेत त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन लायन्स क्लब लोटे यांनी या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये सर्वसाधारणपणे शरीराचं चेकिंग, त्याचसोबत जी औषधं उपलब्ध आहेत आणि जी आवश्यक आहेत तीसुद्धा लायन्स क्लबने उपलब्ध करून दिली आहेत. तरी याबद्दल महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या वतीनं आणि परिक्षेत्र रायगड यांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे त्यांची सेवा यापुढेही इतर घटकांसाठी आणि पोलिसांसाठी सुद्धा चालू राहावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.